नमस्कार, Netra's Kitchen Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आता छान थंडी सुरू झाली आहे आणि थंडीतून काहीतरी छान गरम गरम प्यायला पाहिजे, नाही का? आज आपण करणार आहोत TOMATO SOUP. एकदम साध्या सोप्या पद्धतीने घरच्या साहित्यात एकदम चविष्ट आणि हेल्दी असा TOMATO SOUP करूया. त्याच्यासाठी साहित्य पाहूया. इथे मी अर्धा किलो टोमॅटो घेतले, असे छान लाल बघून घ्यायचे. एक छोटा तुकडा बीटरूट घेतलाय, अर्ध गाजर काप करून घेतले, अर्धा छोटा चमचा लाल मिरची पावडर, 2 चमचे बटर, मीठ चवीनुसार, चवीनुसार साखर, थोडीशी मिरपूड घेतली आहे आणि फोडणीसाठी 2 लसूण पाकळ्या बारीक चिरून घेतल्या आहेत, 2 काळमिरी, 2 लवंगा, 1 दालचिनीचा तुकडा आणि एक छोटंसं तमालपत्र. आणि क्रुटॉन बनवण्यासाठी 2 ब्रेडच्या स्लाइस इथे छोटे तुकडे करून घेतले, त्याच्या कडा काढून टाकल्या. आता आपण पहिले हे टोमॅटो, बीट आणि गाजर कुकरला लावून घेऊया. त्याच्यासाठी मी 1 कपभर पाणी घालते. त्याच्यामध्येच हे बीटाचे तुकडे घालून घ्यायचे, गाजराचे तुकडे घालायचे आणि मिरची पावडर, थोडंसं मीठ. आपण आता हे कुकरला लावून 2 शिट्ट्या काढून घेऊया. कुकरच्या 2 शिट्ट्या झाल्या आहेत. कुकर गार होईपर्यंत आपण क्रुटॉन्स बनवून घेऊया. इथे मी पॅन गरम व्हायला ठेवलाय, त्याच्यामध्ये थोडंसं बटर घालून घेऊया आणि त्याच्यातच हे ब्रेडचे तुकडे घालूया. हे आपले ब्रेड एका बाजूने झालेत, हे बघा, असे छान ब्राऊन करून घ्यायचे. असे त्याला दुसऱ्या बाजूने पण मी करून घेते. इथे आपले क्रुटॉन्स छान तयार झाले, पाहू शकता छान ब्राऊन कलरचे. मी गॅस बंद करते आणि हे टोमॅटो आता मिक्सरला लावून घेते. हे टोमॅटो, बीट, गाजर छान वाटून झाले, ते मी एका गाळणीवर गाळून घेते. इथे आपली टोमॅटोची प्युरी तयार आहे गाळून आणि इथे पॅन गरम व्हायला ठेवलाय. पॅन गरम झालाच आहे, त्याच्यामध्ये घालायचे 1 चमचा बटर. गॅस थोडा मध्यम केलाय मी आणि याच्यामध्येच आता घालायचा आहे चिरलेला लसूण आणि गरम मसाले. हे छान हलवून घ्यायचंय असं.
इथे 1 मिनिटभर लसूण परतून झालाय. आता याच्यामध्ये आपण घालणार आहोत ही प्युरी. गॅस मध्यम. ही आपली टोमॅटो प्युरी खूपच अशी घट्ट झाली आणि दाटपणासाठी आपण काही कॉर्नफ्लॉवर, कॉर्नस्टार्च काहीच वापरलं नाहीये. हे बीट आणि गाजर त्याच्यामुळे हा थिकनेस आलाय आणि कलर पण खूप सुंदर आलाय. कोणताही कलर घातला नाहीये आपण बाहेरचा. ते जास्तच थिक वाटतंय म्हणून थोडंसं पाणी घालते. त्याच्यामध्ये फक्त आता मीठ घालून घेते आणि चवीपुरती साखर आणि छान 5 मिनिटं उकळी येऊ दे त्याला. इथे आपलं TOMATO SOUP तयार आहे. सर्व करायच्या अगोदर आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत ब्लॅक पेपर पावडर. मिक्स करून घ्यायचंय आणि गॅस बंद करायचा आहे. मी लगेच आता सर्व करते. असं हे हिवाळा स्पेशल TOMATO SOUP तयार आहे. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि Netra's Kitchen Marathi या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच बाजूचे बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.